गाव आपली आप बातमी राजकोट येथील घटनेचा अजितदादा गटाकडून निषेध राष्ट्रवादीचे नेते महादेव दबडे यांची दोषींवर कारवाईची मागणी निरज वृत्त सविस्तर वृत्त असे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर झालेल्या दुर्घटनेच्या निषेधार्थ मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटाकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून तहसीलदारांना निवेदन दिले या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे युवक अध्यक्ष राजू शेख हर्षल सावंत विपुल झेंडे सुयश गुरव नरेंद्र दबडे विठ्ठल पोळ दयानंद नागराडे बसवराज देवरमणी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते महादेव दबडे यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन केले यानंतर तहसीलदारांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटले आहे की मालवण जिल्हा सिंधुदुर्ग येथील राजकोट किल्ल्यावर नुकत्याच उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा दिनांक सव्वीस ऑगस्ट रोजी दुर्घटनाग्रस्त झाला ही बाब अत्यंत दुर्दैवी वेदनादायी व मनाला संताप आणणारी आहे असे यावेळी महादेव दबडे म्हणाले केवळ आठ महिन्यात येथील भव्य पुतळा पडतो हे अनाकलनीय आहे येथे पुतळ्याची उभारणी करताना निष्काळजीपणा व अक्षम्य त्रुटी झाल्याचे नाकारता येत नाही याचा ये मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो त्याचबरोबर पुतळा उभारणीच्या कामाची उच्चस्तरीय समितीमार्फत सखोल चौकशी करण्यात यावी यामध्ये जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर व कायदेशीर कारवाई तात्काळ करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली विक्रांत लोंढे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने आज जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेचा निषेध स निषेध करण्यासाठी आम्ही आज इथे एकत्रित गोळा झालेलो आहे या संदर्भात राजकोट किल्ल्यावर जो सव्वीस अर्धा चोवीस जी दुर्घटना घडली या दुर्घटनेची सखोल चौकशी करावी व जी निष्काळजीपणा केलेल्या जे निष्काळपणावर ज्या त्रुटी ठेवलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये पुसावारी करताना याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आज आम्ही मिरजेच्या तहसीलदार तथा तालुका ता कार्यकार दंडाधिकारी यांना निवेदनद्वारे देऊन चौकशी मागणी केली आहे तरी यामध्ये जे ज्या कोण दोषी असतील त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा निवेदन करण्यात आली आहे हे तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहे